तर गौतम बुद्धांनी म्हणजे मग त्याला प्रश्न विचारला की बाबा देव दाखवा म्हणलं गौतम बुद्धांनी. म्हणजे असं एक जण म्हटलं बंप्यासारखं, त्यानं म्हटलं हवा दिसते का? हवा दिसत नाही. मग हवा नाही का? हाय. मग गौतम बुद्धांनी त्यांना सांगितलं की सत्य तपासायच्या शारीरिक पाच पायऱ्या आहेत. खाली बसा आहे, खाली बसा की पाच पायऱ्या आहेत त्या. मग का कोणत्या आहेत त्या? तर पंचज्ञानेंद्रिय सांगितले त्यांनी गौतम बुद्धांनी की पंचज्ञानेंद्रिय. आता हवा दिसती का नाही? डोळ्यांना दिसत नाही, पण पाच पैकी एक तरी ज्ञानेंद्रियानं हवेचं अस्तित्व जाणलं पाहिजे तर ती गोष्ट आहे, जाणलं पाहिजे. मग हवा आपल्याला त्वचेला गार लागल्यावर, केस उडाल्यावर, झाडाचे पालव वाढल्यावर काय वाटतं? हवा आहे ही सिद्ध होते पंचज्ञानेंद्रियानं. त्वचेला गार लागते. आणि मग वास आहे का फुलात? त्या फुलामध्ये वास आहे का? वास दिसतोय का?
दिसत नाही.
मग आता एक ज्ञानेंद्रिय गेलं, पंचज्ञानेंद्रियापैकी कोणतं ज्ञानेंद्रिय गेलं? त्वचा. ही पंचज्ञानेंद्रियापैकी त्वचा गेली. तिनं काय सांगितलं? हवा आहे हे सिद्ध केलं. आता ही ह्याच्यातलं काय? वास दिसत नाही, पण वास आहे का नाही?
आहे.
पण ह्याला कुणी सिद्ध केलं? नाकानं. हे दुसरं ज्ञानेंद्रिय. नाकानं काय सांगितलं की वास आहे बाबा, आंब कसला वास आहे, घुमट आहे, सुगंध आहे, खऊट आहे, सगळे वास नाकानं सांगितलंय.
खौट आहे कसलं.
हम्म मग पाणी थंड आहे, गरम आहे, कशानं ओळखायचं?
नाकानं सांगितलं.
ती सुद्धा त्वचेनं. घातल्यावर आपल्याला कळतंय गरम आहे, थंड आहे, त्वचेनं. मग पुन्हा आवाज दिसतोय का आपल्याला? आवाज दिसत नाही, पण आपण तुम्हाला ऐकू येतोय. मग आवाज नाही का? आवाज सुद्धा आहे. मग काय पंचज्ञानेंद्रियापैकी ती कानानं सिद्ध केलं की आवाज आहे बाबा. हम्म मग चव, साखर कडू हाय का गोड हाय का आंबट हाय? साखर बघा, पण त्या साखर गुढी कोणची आहे? लिंबात का आहे? ह्याची गुढी जिभेनं सिद्ध करून दाखवली आहे, जिभेनं. मग किती गेले इंद्रिय? कान, नाक गेले, आणि बाकीचे तर डोळ्यानं दिसतंयच. त्याला हाय म्हणजे डोळे माझे बघा, ते मला दाखवतो आम्ही हाय बाबा म्हणताय बसलोय म्हणता.
नाही.
मग ही पाच ज्ञानेंद्रियापैकी एका तरी ज्ञानेंद्रियाला तुमचा देव जाणवलाय का? देवाचा वास आलाय का? देवाचा आवाज आलाय का? देव दिसलाय का?
हं? देवाची चव कसली आहे ही कळते का पाच ज्ञानेंद्रियापैकी? अजिबात पाच ज्ञानेंद्रियापैकी कळत नाही. त्यामुळं त्यांनी सांगितलं की जी पाच ज्ञानेंद्रियाला समजत नाही, जी पाच ज्ञानेंद्रिय जाणू शकत नाही, अशी गोष्ट जगात नाही. समजलं? आता दुसऱ्या जी पायऱ्या त्या विज्ञानानं ठरवून दिलेल्या ते आपण दुसऱ्या प्रवचनात बघू. की ते त्यांनी सांगितलंय की आता आपल्याकडे सत्य तपासण्याच्या म्हणजे पाच पायऱ्या झाल्या, तर त्याच्यानंतर विज्ञानाने सांगितलेल्या पायऱ्या आपण नंतरच्या रविवारी बघू, रविवारी सांगू. एवढंच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. नमो बुद्धाय, जय भीम.